निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संजय गांधी योजनेचे पत्र देऊनही मानधन मिळत नसल्याने भोकरदन तहसील कार्यालयासमोर कैलास पुंगळे व निराधार महिलांनी अमरण उपोषण सुरू केले. दानवे पिता पुत्रांनी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्हाला संजय गांधी निराधार योजनेचे पत्र देण्यात आले होते, पण मानधन अजूनही मिळाले नाही. तसेच दानवे पिता पुत्राकडून आमची फसवणूक केल्याचा आरोप करत महिलांनी तहसील कार्यालय भोकरदन येथे अमरण उपोषण शिवसेनेचे तालुका प्रमुख कैलास पुंगळे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले व सुरू आहे.
नमस्कार, आपलं नाव?
अहो साहेब, ज्या गावचं मतदान आहे त्या गावाला म्हणायलाच पाहिजे का या गावचं मतदान मी घेतो, मग या लोकांचे काम व्हायलाच पाहिजे असं म्हणायला पाहिजे.
कैलास पाटील पुंगळे, शिवसेना तालुका प्रमुख भोकरदन. आमची प्रमुख मागणी म्हणजे गेल्या पाच वर्षापासून हजारो लाभार्थी जे आहे संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत, त्यामध्ये श्रावणबाळ असेल, वयोवृद्धांसाठी, विधवांचा विधवा असतील, अपंग असेल, वयोवृद्ध पुरुष असतील, या यांना म्हणजे आता अद्यापपर्यंत म्हणजे गेल्या पाच वर्षापासून दोन हजार एकोणीसला रावसाहेब दानवे यांनी आणि त्यांच्या मुलांनी अशा प्रकारे लाभार्थ्यांना खोटे नाटे पत्र देऊन मतदानासाठी फसवणूक केली केलेली आहे. परंतु अद्यापर्यंत या मायमावल्यांना, या वडीलधाऱ्या मंडळीला आणि अपंगांना कुठल्याही प्रकारचं मानधन या ठिकाणी मिळालेलं नाही आहे आणि फक्त मंजुरी मंजुरीचे पत्र ते नेहमी देत असतात. आता हे सात मार्च दोन हजार चोवीसचं पत्र आहे. यापूर्वी यापूर्वी सुद्धा त्यांनी दोन हजार एकोणीसमध्ये अशाच प्रकारे निवडणूक निवडणुकीमध्ये मतदान घेतलं आणि या गोरगरिबांची त्यांनी थट्टा केलेली आहे आणि फसवणूक केलेली आहे.
आपलं काय नाव आहे?
कमलबाई उत्तम पवार, चांदाई एक्को. यांना रावसाहेब दानवे पाटलाला आम्ही मतदान करतो आणि संतोष दानव्याला पण करतो. आतापर्यंत आम्हाला हे म्हणते की तुम्हाला पगारी देऊ देऊ आणि यांनी काहीच काम केले नाही आमच्यावाले. आम्ही मी विधवा पण आहे आणि मला मुलगा पण नाही आणि एक गुंठाभर शेती पण नाही, काहीच नाही. मी निवस नुसतं निराधार आहे साहेब. निराधार असून बिन कोणत्या कामाला गेलं तर लोक काय म्हणतात की बाई तू तरुण नाही, तू म्हातारी आहे, तू उद्या येऊ नको. मग आम्ही जगायचं कसं? यायना फक्त आमच्या मतदानापुरता वापर केला. बाप तसाच तो लोक तसाच.
बाप कोण? बापाचं काय नाव त्याच्या
संत रावसाहेब पाटील दानवे, संतोष पाटील दानवे.
आणि पोराचं काय नाव? ते कोण आहे?
त्यांचा मुलगा आहे ना आमदार आम्हाला रा- नारायण कुचे साहेब आहे.
अच्छा.
पण कुचे साहेब येते कधी आमच्या जेव्हा मतदान लागलं तवा आमच्या गावात येते आम्हाला भेट द्यायला, तोपर्यंत आम्हाला को- ना- कुचे साहेब तोंड दाखीत नाही.
तुमच्या हातामध्ये कागद कशाचा आहे तो?
हे पावती आहे.
कशाची पावती?
इथली बघा, तेव्हापासून फाईल दिलेली म्या.
सगळेच फायली तेव्हापासून सनी पुऱ्याच्या फायली तेव्हापासून
हा, तेव्हापासून या बाया जवळपास कधीच आहे.
आपलं काय नाव आहे?
लीलाबाई रामकिशन मोरे, चांदा एक्को.
कोणत्या गावचे आहे तुम्ही? इथं कशासाठी आले?
पगारीसाठी.
कोणत्या?
या निदा निआधार मला लेकरू लेकरू नाही, बाळ नाही, पाच वर्ष झाले फायली करून.
मग भेटली का?
मग नवरा भूमीने भोकर हा मग नवरा भूमीने मला लेकरू बाळ नाही.
भोकरदन.
मी अख्खी गावात विचारा ह्या बाई लेक पोरगी सुद्धा नाही मला. मी पाच वर्ष झाले पाहिली करून सनी, मला अजून पगार नाही. मतदान आलं का बाई दारी मतदान करा, फोटो काढून घेते. हा
कोण म्हणतं मतदान करा?
रस दाबण्या दानव्याचे माणसं कोण म्हणत.
अच्छा.
हा अण्णाला माहित नाही, सारं माहिती आहे अण्णाला. मी पाच वर्षापासून अण्णा जाऊ फायली देऊ राहिली मी. एक नाही असं एक नाही, पगार नाही, काही नाही, लेकरू नाही, बाळ नाही, मला पोरगी सुद्धा नाही. मी कसं जागाचं काम होत नाही मला, एका डोळ्याने दिसत नाही.
आता इथं बसून तुमची पगार भेटेल का?
नाही भेटली चालती, इथंच बसू.
मग कायसाठी बसले तुम्ही इथं?
आम्ही पगारीसाठी बसलो.
पगारीसाठी बसलो आम्ही उपोषणाला.
हा हा
पगारीसाठी बसले का?
हा, आम्हाला काही भाकरा नाही दिली चालतं, पाणी नाही दिलं चालतं, आम्ही निराधार बसलो तसंच.
पगारच लागते, आम्ही त्यासाठीच बसलो. काही नाही आम्हाला काम भाकरं, आमचं काम होत नाही, धंदा होत नाही, काही नाही.
लोकांच्या वावरात कामाला गेलो ना, एकदा जेवण करतो, फिरून तो पाणी पिऊ देत नाही दिवस मला. तर मग इथं दहा दिवस बसलो म्हणून इथं काय आमच्या लेकर बाळा रडते घरी.
काही नाही आमच्यावालं
हा घरी काय उरलं आमचं? आम्ही इथंच बसणार.
नंग्याचं पा कुठं कुठं म्हणजे बघायला नाही.
हा
तहसीलदार कोणी आला होता तुमच्याकडं?
आमच्याकडे कोणीच येईल नाही.
कोण येत आहे गरीबाकडे? कोण नाही येत.
मतदानाच्या टायमाला येते फक्त. आता मतदानाच्या टायमाला कुचे साहेब, कुचे साहेबाचं त्याच्याहून तर संतोष दानवे साहेबाचं त्याच्याहून तर रावसाहेब दानवे साहेबाचं त्याच्याहून लगे.
मतदान मागायले तेव्हाच येते.
हा,
तुम्हाला आमकं देऊ, तुम्हाला धमकं देऊ, आम्ही तुम्हाला पगार चालू करू.
आणि त्याचा त्याचा भासा आमच्या गावात सरपंच आहे, तर तो म्हणतो तुम्हाला पगारी काय करायच्या, रोजान जा म्हणतो.
नाही ते धडक म्हणतो आम्ही.
काय नाव काय नाव?
रामदास विठोबा तळेकर.
रामदास रामदास इठ तळेकर, तुम्हाला पगारी काय करायच्या, मग आम्ही जगायचं कसं?
काय खायचं, काय कसं राहायचं?
सरकारनं जा आम्हाला काही ना काही द्या, नाही तर आम्ही इथंच आम्हाला हो
म्हणजे तुम्हाला पाच वर्षापासून आशा लावून गाजर दाखवलं त्यांनी.
हा गाजर दाखव.
तुमचं काय नाव आहे?
कमल
काय नाव तुमचं?
कमलबाई साहेबराव.
नाव काय तुमचं?
कमलबाई वाकडी.
कोणत्या गावचे? इथे कशासाठी आल्या?
पगारीसाठी.
कोणत्या पगारीसाठी?
निराधार.
निराधार. बोला पुढं.
अं,
संतोष दानव्या, माझ्या मुलाचं नाव बालाजी, तर त्याला सोडत नव्हता, तीन तास सोडत नव्हता. जेवण खावणं चहा पाणी वाकडीत आला की कुठं जायचं असलं की बालाजीला बोलून घे. आणि आता अपंग झाला ना मुलगा मुलगी असे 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 उघडे पडेले. मग लोक बरं आहे अजून, पण लेक तर उघडी पडेली. मी हा त्याच्या पगारी करायची त्याशे बी नाही. मै सहा वर्ष झाले त्याचीच पुरेल म्हणलं मी पगार कर म्हणलं, सहा वर्ष उराले पोच पावत्या द्यायला त्याले, तर कोणी पगार करून नाही राहिले. महिला हाले लगे चाले असे उराले. हं? मग लेकाची बी लेकीची बी पगार करा, मै तर करशालच करा.
माझं नाव मनीष राजेंद्रजी श्रीवास्तव, मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा उपजिल्हा प्रमुख.
या जे आता या महिला जी बसलेल्या आहे या ठिकाणी, तर नेमकं यांना पगार होणार का? या माध्यमातून आपली काय प्रतिक्रिया आहे?
मूळ मुद्दा असा आहे का यांना निवडणुकीच्या अगोदर पगार मंजुरीचे जे पत्र दिले होते तर त्या त्या अनुषंगानं जे हे हे जे पत्र दिले ह्या पत्राच्या अनुषंगानं खऱ्या अर्थानं आता त्यांना पगार चालू होणं गरजेची आहे. आचारसंहिता पण संपलेली आहे आणि माननीय तहसीलदार साहेबांना आम्ही या बाबतीमध्ये विनंती करणार आहे, कारण ते संजय गांधी निराधार समितीचे सचिव आहेत आणि त्यांची जबाबदारी आहे. जर लोकप्रतिनिधी अशा पद्धतीनं स्वतःच्या लेटर पॅडवर लाभार्थ्यांना पत्र देणार असतील तर त्या लाभार्थ्याला त्याचा पगार मिळाला पाहिजे, याची बैठक त्यांनी तात्काळ घेतली पाहिजे. जे जे पत्र दिलेले ह्या लोकांच्या फायली मंजूर केलेल्या पाहिजे. त्याचबरोबर ज्या लोकांचे तिथं गठ्ठे पडू नयेत त्यांना सुद्धा तात्काळ पगार मंजूर करून त्यांच्या त्यांच्या खात्यावर ते जमा करावे. शासनानं जी आता लाडकी बहीण योजना आणली, उलट शासनाचा याच्यात फायदा असा होणार आहे तर संजय